बऱ्याच जणांच्या अशा डोक्यात येतो की मला काही वयाची अट असते का मला Insurance काढायच्या आधी? काही इन्कमची काही स्लॅब आहे का की माझं एवढं इन्कम असेल तरच मला Term Insurance मिळेल? की मी काही मला काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन लागतं का? अ, मी कधी शाळेतच गेली नसेल तर मला Term Insurance मिळू शकतो का? अशा कोणत्या प्रकारचे मृत्यू आहेत की जे Term Insurance claim च्या अंडर कव्हर होणार नाहीत? एखाद्या व्यक्तीने इथे Insurance काढलेला आहे, छान फिरायला गेला आणि अनफॉर्च्युनेटली एखाद्या परदेशी ट्रिपमध्ये ब- दुसऱ्या देशात गेलेला असताना त्या व्यक्तीचं अकस्मात निधन झालं तर काय? असे अनेक प्रश्न पडलेले असतात. सो या सगळ्या प्रश्नांचा एकच उत्तर आहे. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. काय व्हिडिओची पहिली पंधरा वीस सेकंद बघितल्या बघितल्याच तुम्हाला लक्षात आलं असेल की खूप शिकायला मिळणार या व्हिडिओतनं. अजिबात वेळ न दवडता पहिल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांकडे वळूयात. पहिला प्रश्न बऱ्याच जणांच्या अशा डोक्यात येतो की मला काही वयाची अट असते का मला Insurance काढायच्या आधी? सो जनरली ना बऱ्याच कंपन्या सांगतात की निदान अठरा वय वर्ष तरी असावं तर टर्म इन्शुरन्ससाठी तुम्हाला जनरली एलिजिबिलिटी मिळते. ओके, सो वयाची अट जनरली अठरा वर्ष. दुसरा मुद्दा लोकांना पडतो की काही इन्कमची काही स्लॅब आहे का की माझं एवढं इन्कम असेल तरच मला Term Insurance मिळेल? तर असं काही स्पेसिफिक एवढं एवढं उत्पन्न हवंच अशी काही अट नाही, पण तुमचे तुम्ही ज्यांच्याकडनं Term Insurance घेणार आहे ते तुमचं इन्कमचं प्रूफ, किती उत्पन्न आहे याचं प्रूफ तर नक्की मागणार. ओके, आणि तिसरा प्रश्न सुद्धा बऱ्याच जणांना पडतो की मी काही मला काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन लागतं का? अ, मी कधी शाळेतच गेली नसेल तर मला Term Insurance मिळू शकतो का? तर जनरली परत Term Insurance घेण्यासाठी तुम्हाला ग्रॅज्युएट तरी असायला लागतं, असा एक क्रायटेरिया आहे. सो I hope अगदी बेसिक ज्या काही गोष्टी आहेत त्या कळालेल्या आहेत. बाकीच्या गोष्टी बघूयात पुढच्या भागात. आता आपण एखादं उदाहरण घेऊयात. अ, आलेले आहेत. वा वा, चंदू धावतच आला, म्हणजे आज एकदम फुल स्पीडमध्ये आला. त्याला लक्षात आलं बहुतेक की त्याला आज व्हिडिओमध्ये बऱ्याच दिवसांनंतर एंट्री मिळणार आहे. ठीक आहे ठीक आहे, आता खूप काम नाहीये तुझं, पण ठीक आहे, ओके, हरकत नाही. चंदू काय म्हणतोय? काय चंदू, अठरा वर्षांचा आहेस ना? वा, चंदू अठरा वर्षांचा आहेच की, शिवाय ग्रॅज्युएट काय, चंदू तर इंजिनियर आहेत आपले, बरोबर? आणि त्याशिवाय इन्कम तर काय व्यवस्थित कमवतायत, काही टेन्शनच नाही चंदूला. मग कारण हे सगळे त्याचे एलिजिबिलिटी क्रायटेरियाज मीट होत आहेत म्हणून लगेच त्यांनी Insurance घेतलंच पाहिजे का? तर असं गरजेचं नाही. चंदू तू तिकडे समोर जाऊन बस, मी तुला सांगते. हम्म. ओके, आता तुम्ही लक्ष द्या. आता काय माहितीये का, केवळ एलिजिबिलिटी क्रायटेरिया मीट होत आहेत म्हणून Insurance घ्यायचा असं नाही. त्यात तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की टर्म इन्शुरन्सचं मूळ महत्त्व काय. एखाद्या परिवारामध्ये जेव्हा जो मूळ कमवता व्यक्ती असतो त्याचं जर अकस्मात निधन झालं तर तुम्ही विचार करा ना, दैनंदिन खर्च कसा भागवायचा ही सगळ्यात पहिली चिंता पडते. सो जर त्या व्यक्तीचा Insurance असेल तर काय होतं, व्यक्ती परत येणार नाही ही अनफॉर्च्युनेट गोष्ट आहेच आहे, पण व्यक्ती गेल्यावर जे इन्कम घरात येत होतं, जे उत्पन्न घरात येत होतं ते तरी घरात येत राहावं म्हणून Insurance असला पाहिजे. यांनी तुमचे दैनंदिन खर्च कसे भागवावे याची चिंता तुम्हाला राहणार नाही, बरोबर?
दुसरी गोष्ट काय करतात लोक, अनेक लोक काय चूक करतात, Insurance काढतात पण छोट्या अमाऊंटचा काढतात. आमचं नेहमीच अगदी दैनंदिन खर्च भागावा एवढाच Insurance काढतात. पण तुमची एक ठराविक जीवनशैली पण झालेली असते ना. जेव्हा कमावता व्यक्ती घरातला जेव्हा असतो तेव्हा, किंवा कमावती व्यक्ती असते तेव्हा काय असतं बघा, की एक ठराविक लाईफस्टाईल असते तुमची, की let us से तुम्ही महिन्यातनं एखाद्या वेळेला पिक्चर बघायला जाता, कदाचित महिन्यातनं दोनदा हॉटेलमध्ये जाता, महिन्यातनं एखाद्या वेळेला एखाद्या वीकेंड व्हेकेशनला तरी जाता. आता जर ती व्यक्ती गेली तर ही जीवनशैली अचानक थांबवणार का तुम्ही? तर असं होणार नाही. तर ही जीवनशैली तुमची सेम राहावी म्हणून सुद्धा Term Insurance असणं गरजेचं आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा काय बघा, जेव्हा कमावती व्यक्ती होती घरात तेव्हा कर्ज पण नक्की घेतलेली असेल, कदाचित जी कार घेतली ती कर्जावर घेतली असेल, कदाचित जे घर रेनोव्हेशन झालं, घर चांगलं करून घेतलं तुम्ही त्याच्यासाठी कर्ज घेतलेलं असेल. पण मग जर अशा वेळेला ती व्यक्ती गेली आणि जे Insurance चे पैसे मिळाले तेव्हा करणार काय? दैनंदिन खर्च भागवणार का तुमची जीवनशैली टिकवण्यात ते पैसे यूज करणार का ती कर्ज फेडण्यात ते पैसे यूज करणार? असे अनेक प्रश्न पडलेले असतात. सो या सगळ्या प्रश्नांचा एकच उत्तर आहे की जर तुम्ही प्रॉपर Insurance काढलेला असेल, तुम्ही अपूर्ण Insurance ही काढून गरज नाही, तुम्हाला पूर्ण जेवढी रक्कम हवी आहे तेवढा पूर्ण Insurance काढणं गरजेचं आहे. तर याच्यापैकी कुठलीही चिंता तुम्हाला भासणार नाही. Insurance चं महत्व तर पटलेलं आहे, पण जर मला एखाद्या व्यक्तीने जर समजावून सांगितलं की अमुक अमुक एवढ्या Insurance पॉलिसीज आहेत, त्याच्यातनं तुमच्या सोयीनुसार किंवा तुम्हाला गरजेची ही ही पॉलिसी आहे असं जर मला कोणी सांगितलं तर किती बरं होईल ना. आणि त्याच्यासाठीच आहे ditto. ditto ला झिरोधाने बॅक केलेलं आहे. बारा हजार पेक्षा जास्ती त्यांच्याकडे गुगल रेटिंग्स आहेत. चार पॉईंट नऊचं त्यांचं ॲक्च्युअल रेटिंग आहे जे खूप चांगलं आहे. आणि ह्याची सगळ्यात बेस्ट मला पॉईंट काय वाटतं माहिती आहे का, त्यांची एक झिरो स्पॅम पॉलिसी आहे. म्हणजे काय, अनेक वेळेला असं होतं की तुम्ही एखाद्या Insurance च्या किंवा कुठल्याही एखाद्या तुम्ही वेबसाईटवर गेला, तुम्ही तुमचं जर फोन नंबर टाकला, टाकून बघा मग काय होतं तुम्हाला कळेल, सारखे फोन येतात, पाहिजे का Insurance, पाहिजे का Insurance. ह्यांचं असं नाही आहे, झिरो स्पॅम पॉलिसी आहे. प्लस तुम्ही त्यांच्याबरोबर तीस मिनिटांचा एक कॉल बुक करू शकता कन्सल्टेशनसाठी. जर तुम्हाला त्यांचा ॲडवाईस पटला तर तुम्ही त्यांच्याकडनं पॉलिसी घेऊ शकता. झिरो कॉस्ट इन्व्हॉल्ड आहे, म्हणजेच हा फ्री कॉल आहे. हे सगळं करताना तुम्हाला एंड टू एंड असिस्टन्स मिळतो. म्हणजे मी म्हटलं असं ते पॉलिसी पूर्ण समजावून सांगतात, तुम्हाला पॉलिसी कम्पेअर करून देण्यात मदत करतात आणि तुम्हाला जी योग्य पॉलिसी आहे ती सुद्धा तुम्हाला ते फायनल सांगतात. हे सगळं असताना त्यांचा एक life टाईम claim सपोर्ट आहे. म्हणजे काय, गरज पडू नये पण जर claim करायची गरज आली तर ते तुम्हाला पूर्ण तुमचं हँड होल्डिंग करतात, म्हणजे मदत करतात, तुमचा claim मिळेल याची ते पूर्णपणे याच्यासाठी ते प्रयत्न करतात. प्लस तुम्हाला जर अजून काही शिकायचं असेल तर यांच्या कंपनीच्या वेबसाईटवरती गाईड्स पण भरपूर अवेलेबल आहेत, टूल्स सुद्धा अवेलेबल आहेत. सो तुम्ही सुद्धा जाऊन अनेक गोष्टी शिकू शकाल. महत्त्व पटलंच असेल तर आता तुम्ही यांच्याबरोबर कॉल बुक कसा करायचा सांगते. काही नाही, इथे बुक फ्री कॉलवर जायचं, त्याच्यानंतर तुम्ही टर्म किंवा हेल्थ कशासाठी तुम्हाला बुक करायचे स्लॉट ते बघू शकता. तुम्ही एखादी डेट निवडू शकता, टाइम निवडू शकता आणि कन्फर्म शेड्यूल झालं, तुमचा कॉल बुक झाला. आणि हे सगळं तुम्हाला करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कॉमेंटमध्ये आहे. चला, Insurance चं महत्त्व तर पटलं, पण किती रुपयाचा Insurance हवा याच्यासाठी काहीतरी उदाहरण घेऊयात पटकन. हे बघा, ditto चा Term Insurance Calculator आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन मी. आपण आपल्या चंदूचं वय तुम्हाला माहिती आहे, एकतीस वर्षांचा आहे चंदू, त्याला साठ वर्षांपर्यंतचं कव्हर पाहिजे आणि आज त्याचा मासिक खर्च साधारण पन्नास हजार रुपये. या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही जर इथे कॅल्क्युलेटरवर जर क्लिक केलं तर तुम्हाला कळेल की चंदूला ओहो जवळजवळ दोन करोड रुपयांचं त्याच्याकडे Insurance चं कव्हर हवं. हा म्हणजे वेळ मिळाला की लगेचच आत पळत पळत येतो. आता काय हवंय तुला चंदू? ओ चंदू कन्फ्युज्ड आहे की त्यांनी कुठल्या प्रकारचा Insurance घ्यायला पाहिजे. तुम्हाला आठवत असेल तर मगाशी म्हटलं तर Term Insurance, ditto ची वेबसाईट तुम्हाला दाखवत असताना मी सारखं Term Insurance म्हणत होते, पण डिट त्यांनी काय केलेलं आहे माहितीये का, त्यांनी Term Insurance नाव ऐकलेलं आहे, पण त्यांनी ULIP पण नाव ऐकलेलं आहे. आता ULIP घ्यावं का Term Insurance घ्यावं याच्याबद्दल त्याचं आहे कन्फ्युजन. बस खालती तुला समजावून सांगते काय होतं माहितीये का. ULIP हे एक असं Insurance प्रोडक्ट आहे की ज्याच्यात Insurance आणि इन्व्हेस्टमेंट्स हे एकत्र केले जातात. थोडक्यात तुमच्याकडनं जो काही प्रीमियम जमा होतो तो चक्क शेअर बाजारामध्ये सुद्धा गुंतवला जातो आणि त्याच्यातनं एक परतावा मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. पण मी जे कायम सांगते की जेव्हा तुम्ही Insurance कडे बघताय, विम्याकडे बघताय, तेव्हा विमा आणि गुंतवणूक हे एकत्र कधीही करता कामा नये, हे कायम दोन्ही वेगळेच ठेवले गेले पाहिजे. यांनी काय फरक पडतो आता हे तुम्हाला सोप्या ह्याच्यात उदाहरणात सांगते. मी तुम्हाला म्हणलं सर, चंदूला कितीचं कव्हर हवंय? चंदूला दोन करोड रुपयाचं कव्हर लागणार आहे. टिपिकली साधारण एकतीस वर्षांचा पुरुष जो नॉन स्मोकर असेल किंवा जो जास्ती ड्रिंक नसेल करत, ड्रिंक अशा लोकांना टिपिकली एक वीस हजार रुपयाचं प्रीमियम पडतं. तेव्हा खुश झाला लगेच, वीस हजारात काम भागणार आहे म्हटल्यावर एकदम खुश झालेला आहे चंदू. आता ऐक ऐक, आता मज्जा येणार आहे. हम्म. आता जर त्यांनी टर्म Insurance ची जी ULIP घ्यायची ठरवली तर याच दोन करोडसाठी त्याला वीस लाख रुपये, घाबरलाच, वीस लाख रुपये एवढं त्याला ॲन्युअल प्रीमियम भरायला लागणार आहे. सो आता जर मी हे एका टेबलमध्ये मांडायचं, तुम्ही इथं बघतातच आहात की वीस हजार रुपये वर्सेस वीस लाख रुपये म्हणजे केवढा मोठा फरक आहे. दोन करोडचंच कव्हरेज तुम्हाला मिळणार आहे दोन्हीमध्ये, टर्म प्लॅन असू दे नाहीतर ULIP मध्ये असू दे. सो थोडक्यात काय होतंय बघा, टर्म प्लॅन जर एखाद्याने निवडला तर त्यांनी प्रीमियम भरलाय त्याच्या हजार पट Insurance कव्हरेज मिळतंय, आणि हेच जर ULIP ऑप्ट केलं तर प्रीमियम भरलेल्याच्या फक्त दसपट एवढंच Insurance कव्हर मिळतं. मी तुम्हाला म्हणतेय तसं ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तो म्हणतो आज मला वीस हजारच परवडतायत Insurance भरण्यासाठी, Insurance प्रीमियम भरण्यासाठी. आणि तसं जर त्यांनी केलं तर ULIP च्या अंडर मी तुम्हाला काय म्हटलं दसपट म्हणजे तो दोन लाखाचाच कव्हर घेऊन बसला असता. आणि यांनी काय झालं असतं, तो अंडर इन्शुअर झाला असता, त्यांनी कमी Insurance घेतलं असतं. हे एकदम नुकसानीचं आहे. सो जेव्हा तुम्हाला Insurance घ्यायचा आहे तेव्हा कमीत कमी प्रीमियममध्ये जास्तीत जास्त कव्हरेज मिळेल याच्याकडे महत्त्व दिलं गेलं पाहिजे आणि त्याच्यासाठीच टर्म प्लॅन खूप उत्तम असतो. कळालं? अय फुल स्पीडमध्ये पळालेला आहे. त्याला आता कळालेलं आहे तो बहुतेक टर्म प्लॅनच काढायला गेलेला आहे. आणि टर्म प्लॅन घेताना मी म्हटलं असं एक गोष्ट खूप महत्वाची की Insurance वेगळं आणि इन्व्हेस्टमेंट वेगळं, हे सगळ्यात महत्वाचं टेक ऑफ होतं. वळूया आता अशा काही महत्वाच्या प्रश्नांकडे जे आपण आजपर्यंत चॅनलवर डिस्कसच केलेलं नाहीये, राईट? पहिला प्रश्न असा आहे की अशा कोणत्या प्रकारचे मृत्यू आहेत की जे Term Insurance claim च्या अंडर कव्हर होणार नाहीत? ओके, सगळ्यात पहिला म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर Term Insurance काढला आणि त्या व्यक्तीने एका वर्षाच्या आत आत्महत्या केली तर claim मिळणार नाही. दुसरा असा मुद्दा असू शकतो की अतिरेकी हल्ल्यामध्ये एखाद्या व्यक्तीचं जर निधन झालं तर जनरली अशा डेथ सुद्धा Term Insurance claim च्या अंडर कव्हर होत नाहीत. तिसरा मुद्दा असा असू शकतो की एक व्यक्ती आहे ज्यांनी Insurance काढलेला आहे, दुसरा व्यक्ती आहे जो नॉमिनी आहे आणि त्या नॉमिनीनेच त्या इन्शुरडचा मर्डर करून टाकलं, तर अशा वेळेला सुद्धा claim मिळणार नाही. आणि चौथा असा इन्स्टन्स आहे की जर एखाद्या व्यक्तीने ड्रग ओव्हरडोस केला असेल तर अशा वेळेला सुद्धा टर्म इन्शुरन्सचा claim मिळणार नाही. अजून एक प्रश्न असा पडतो की जर एखादा व्यक्ती कधी कधी स्मोक करत असेल, कधी कधीच ड्रिंक करत असेल, तर अशा गोष्टी त्यांनी डिस्क्लोज केल्या पाहिजेत का Insurance कंपन्यांना? आता खूप महत्वाचा मुद्दा आहे. लोक लोक काय म्हणतात, हा आम्ही खूप कधी कधीच, अगदीच फक्त दिवसाआड, फक्त दिवसात नाही एकदाच. आता ते कधी कधी म्हणजे काय हे डिफाईनच होऊ नाही ना शकत, हा प्रॉब्लेम आहे. सो अशा वेळेला Insurance कंपनी म्हणते तुमच्या कधी कधीची डेफिनेशन काहीही असू शकते, त्याच्यात तुम्ही ड्रिंक करत असाल किंवा स्मोक करत असाल तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे. ओके, जर एखाद्या व्यक्तीने डिस्क्लोज नाही केलं तर अशा चान्स होऊ म्हणजे असं असं होऊ शकतं की त्यांचा claim रिजेक्ट झाला. ओके, सो खूप महत्वाचं आहे, जर तुम्ही ऑकेजनली कधी कधी जरी स्मोक किंवा ड्रिंक करत असाल तरी सुद्धा हे डिस्क्लोज झालंच पाहिजे. अजून एक महत्वाच्या मुद्द्याकडे वळूयात की एखाद्या व्यक्तीने इथे Insurance काढलेला आहे, छान फिरायला गेला आणि अनफॉर्च्युनेटली एखाद्या परदेशी ट्रिपमध्ये दुसऱ्या देशात गेलेला असताना त्या व्यक्तीचं अकस्मात निधन झालं तर काय, तर Insurance मिळतो का नाही? तर उत्तर आहे हो, अशा वेळेला सुद्धा Insurance कव्हर किंवा Insurance claim त्यांच्या नॉमिनीला मिळतो. आत्ता आपण बोललो आपला व्यक्ती बाहेर गेला तर काय, पण आपले जर एन आर आयज असतील जे भारताबाहेर राहत आहेत, नॉन रेसिडेंट इंडियन्स आहेत, ते आपल्या एखाद्या Insurance कंपनीकडनं Insurance घेऊ शकतात का? तर अगेन उत्तर आहे हो, एन आर आयज Insurance घेऊ शकतात. फक्त जे काय त्यांचं डॉक्युमेंटेशन थोडं जास्ती असतं, सो डॉक्युमेंटेशन आहे, अंडर रायटिंग रिक्वायरमेंट ज्या काय असतील त्या सगळ्या मात्र त्यांना व्यवस्थित पूर्ण करायला लागतात. बऱ्याच गोष्टी आज आपण डिस्कस केलेल्या आहेत आणि एकदम व्हिडिओ मधनं आपण जाण्याच्या आधी एक शेवटचा मुद्दा फक्त सांगते की या सगळ्या गोष्टी, प्रत्येक गोष्ट आपण नीट चेक केली पाहिजे कुठलीही Insurance पॉलिसी फायनल करताना. या पाचही गोष्टींमध्ये एकच आपल्याला महत्वाचा मुद्दा काय लक्षात ठेवायचा आहे, हायर the better, म्हणजे जेवढं जास्ती तेवढं चांगलं. आणि हे सगळं तुम्ही तपासत असताना तुम्हाला जर वाटलं की एखाद्या व्यक्तीने जर मला गाईड केलं तर मला जास्ती सोपं पडेल, तर गाईड करण्यासाठी ditto आहेच. मी तुम्हाला म्हटलं तसं फ्री कॉल तुम्ही बुक करू शकता, तीस मिनिटांचा हा कॉल असतो. या हा कॉल बुक करण्यासाठी त्यांची लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन्ड कॉमेंटमध्ये दिलेली आहे, ती बघायला अजिबात विसरू नका. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असल्यास लाईक बटन हाणा, जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि हे करताना लाजायचं नाहीच आहे. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.